चिरगुड त्याचा रुमाल म्हणले ते फाड मेरा बाय रुमालात मला किसन येते या.
बरं बरं, दोन बांधा बरं. आणि चटणी नाही घेतली.
अहो, चटणी डबकं भरून घेतली की माय.
मग ये.
काय?
लोणचं घेऊ थोडं.
आता येत नाहीत ह्या 15 दिवस.
लोणचं तुम्हालाच आता.
तुम्हाला नाही लागायचं?
मला का जमत आहे कुठं? खावं वाटतंय मग, पण ते गाडीत बसल्यावर खायला.
जमत बारके लेकराला घेऊ काय ते रस्त्यात खाऊ.
हे बघा, ही चटणी एवढं भरून घेतलंय की का नाही पुरायची?
लोणचं.
लोणचं टाका ना उलसक.
लोणचं लागन. हा.
तुम्हाला लोणचं उलसक.
लागन माय.
अगं आणखी खाराची पोळ, आम्ही जत्राला चाललो.
ते भरून ठेवलं की आधीच.
कुठं आहे?
अगं, तिथं बी गेले हो मावशी.
अहो, खाराची फोड तुम्हालाच लागेल, मला तर आमटाला जमत नाही.
बरं बरं बरं.
असाव थोडस.
पण असावं.
बरं.
आणू का दोन?
आणा. कशात थांबा बांधायचं.
बाबा, तयारी बघा.
डबे घ्या वलशिक बारकी.
आहे तर डबे आहे दोन तीन, लोणचं घेते मी.
घ्या.
आता 2 वाजता, 1:30 वाजता गाडी आहे आपल्याला जायला.
पेढा या वाटाणे खायला.
पेढा.
हम्म.
बरं बरं बरं. लय उशीर झाला, पाऊस यायचा टाइम झालाय.
आपल्याला काय करमत नाही आता 2 रोज.
हम्म?
2 रोज म्हणलं. शांताबाई नसल्यावर.
बाबा,
करमत ना.
हम्म.
पैसे पाणी द्या काही खर्चायला.
हो.
द्या द्या. आधीच तर मावशीला झालंय एवढं शेजारणीनं केलं आणि मला पंढरीला नेलं.
हम्म.
बळच काढलंय मावशीला पंढरीला.
चला, इथं पाया पडू दे.
किती मुक्काम माहिती आहे?
हो बाबा, पाया पडू द्या, इथं पंढरपूरला चालले मावशी.
थैली भरली हा.
हम्म.
जा की पंढरपूरला आज आशीर्वाद.
तसा चाकरवाडीला तिकून तिकडच.
सप्ताह करून आता.
आणि
आता टेन्शन घेऊ नका आम्ही आता. कुठं? पण
नारायणगडावरून यायला लगेच परवा दिवशी एकादशीला.
नगाय माय तिकडं नग नारायणगडाकडं.
आता याला जायचं चाकरवाडीला.
हो, उद्या.
आधी आता सिमरगव्हाण तिथं एक राहायचं एक रातभर. तिथं मग गुरु महाराजाचं दर्शन घ्यायचं, मग चाकरवाडीला यायचं.
हो.
मग चाकर एक दिवस भागवत कथा ऐकायचं चाकरवाडीत.
हम्म.
आणि
कशाच?
खाराची फोड घ्यायला त्याला खार लागल ना, मला तर नाही जमत पण. हे बघ, असलो सुद्धा आज हुडकात आहे. हे बघ हे. नाही माहिती, लय मोठं आहे.
छत्री लागल.
कशाला?
तेव्हा का आणि पाऊस आल्या.
हो.
कुठं पाऊस यायला या, येऊ द्या की माय.
येतोय येतोय येतोय.
तिकडं लय पाऊस आहे.
पण छत्री लागल सर.
हे
हो, पाऊस आहे तिकडं.
छत्री, पेस्ट.
इतका इंतिजाम नसतो या.
हम्म.
अहो मावशी, बरंच घ्यावा लागतो तिथं बी गेल्यावर.
ते छत्री नीट करावं.
मला जमतंय उलसा कोलगेटाचा गोटाला. मला काय नाही लागत तसलं.
ह्याला बसवा बरं.
द्या इकडं आणि तुम्ही आणा आणा दोन चार खाराच्या करून.
तिथं काय खाऊ घालायचं का?
गंगवा.
हो हो खरं.
खाराचं डबं तिथं खाऊ घालायची.
मा भिंग आणू का हो? भिंग आहे छोट.
बिंग होतं बारका हाय की इथं.
बर. काय बसा ना बाई हे बी.
चला नोकरी.
नाही रे, नाही बसत ही.
हं?
लूज झालंय काय की असे हातात घेते ती, जाऊ द्या.
या इकडे बस.
आला भमते आला गमतून गमतून.
राघव, चल यायचं तुला.
नको.
अरे चल की.
नको.
ते मोकार पती हिंडणार.
पंखा कुठे?
ठेवून दिला.
भाकरी का?
इथला.
ठेवून दिला.
भाकरीला बांधाय हे नाही बाय.
ठेवून दिला.
जाऊ द्या.
इथला कुठे?
हम्म?
काय नाही होत बरं तोंडाला.
पिशवी देऊ का त्याला दुसरी आहे ना पिशवी?
नका नका, राहू द्या आता, काय नाही होत. 17 पिशव्या.
आई.
तेलकट फुलकट सांडण.
काय त्याच्यात तेलकट.
आई.
आव.
इथले पंखा कुठे?
अहो त्या ननुल्या
हा.
इथला पंखा कुठे?
असल्या कॅरी बॅग
तिकडे ठेवलं.
मला पाहिजे.
तिथं आहे कॅरी बॅग. त्याला टोपण आहे का?
हाय टोपण.
तुळशीला कांदा आणि तेल पडला.
थांबा मी ती.
लई झाला बाय उशीर. चला हो. उशीर झाला. बस झालं लोणचं किती लागत येते.
इथं टाकलं होतं ना मग हे इकडं बाई सोडाय माय.
ते तेच की आता पिशवी.
हम्म.
टाका ह्याच्यातच मी.
कसं हातात घेऊ दे की माय, काय तरी झोपत नाही.
नाही त्याच्यात पण त्यांना फोन करावा लागल पैसे.
शिवजी नजरअंदाज कर दें, हम चाहते हैं कर दें, को कभी नजरअंदाज नहीं करेंगे, ये हमारी निष्ठा है.
त्यांचे पैसे कसे आले?
हे कशाला आता पिशवी?
चल तेरे.
अहो त्याचे बंद करते ते टीव्ही कसली पण.
उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी, रमानसा उधळीन जीव तुझ्या पायी.
जाऊ म्हणलात की हाय.
आता एक कोणाचा
चल बाई, माझे उशी एवढे उशी भांडे ते घासायचे.
कोणाच्या अगोदर
चालू. कवाशी निघातात इथं? किती उशीर झाला इथं, पाऊस बिऊस येईन.
आता निघायलो.
बाई, अजून चांगला पदरच घ्यायचा राहिलाय.
पण बर का.
जमलं का ग?
पुरी बी
जमलो जमलं.
पोरी हो.
तुम्ही दोघी बी बर का ग, लेकरं सांभाळा.
हो हो.
हो, पावसा पाण्याला सायकलीवर लोक लेकरं रोडवर खेळत येत, त्याला सांभाळा कसं. आणि माझं कारपर
असं घेतल्यावर गळा झाकतो गळा झाकतो.
ह्याच्यावर आहे पण.
गळ्याला कोण नाही का?
हवा लावू देऊ नका, डोकं बिकं उठन. गोळ्या घ्या सोबत.
माय गोळी आणायची नाही हो खरं घरात.
आईकडं असेल, नाही तर जाताना घेऊ.
नाही, मला नाही जमत ती गोळी.
आता हे कडवी करता येत नाही.
नाही, नको करू, काय नाही गरज.
म्हाताऱ्या तसंच गेलेले असतात.